विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर लागला आणि त्या निकालानंतर त्या निकालाची कारण मीमांसा असेल किंवा त्या निकालाबद्दलचं सगळ्या चर्चासत्र असेल, हे गेले सहा सात दिवस आपण सगळेजण करतो आहोत, ऐकतो आहोत, बघतो आहोत. परंतु दोन हजार चोवीसची निवडणुकीला सामोरे जात असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला आपल्या सगळ्यांचेच खूप मनापासून या ठिकाणी आभार मानायचे, कारण आपण सगळ्यांनीच त्या ठिकाणी मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि वेळ हा या निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाण्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक हजार सहाशे एकतीस मतं एवढं मोठं मताधिक्य जरी ईव्हीएमची शंका तुम्हा आम्हा सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये रॅली करत असताना, पवार साहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रा, सभा, कोपरा सभांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावे. याच्यासाठी खरं म्हणजे आजची ही मीटिंग त्या ठिकाणी घेतली होती. अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची लढवतोय. दोन हजार नऊ असेल, चौदा असेल, एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. चोवीसला ईव्हीएम सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी ही संधी आपल्यापासून दूर गेली परत एकदा. पण तुम्हाला आठवतंय, माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप असतील, एकोणीसशे ऐंशी पासून समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करतायत. पंच्याऐंशी, एकोणनव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाला त्यांना सामोरे जावं लागलं, तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते. त्यामुळे मी खचलेलो नाहीये. मला फक्त आज आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळे मी जो कोणी संजय जगताप म्हणून आहे तो उभा आहे, कारण तुम्ही सगळेजण बरोबर आहात.
एक गोष्ट आहे, मी जरी स्वतःचा विजय आणू शकलो नसलो तरी सुद्धा निश्चितपणे सांगतो, देवाने एक शक्ती खूप मोठी माझ्या हातामध्ये दिली आहे. मी कुणालाही विजयी करू शकतो आणि ती ताकद निश्चितपणे माझ्या माझ्याकडे आहे. उद्याच्या महिन्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या तीन निवडणुका आहेत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चपर्यंत मला वाटते सदुसष्ट ग्रामपंचायतींच्या पुरंदरमध्ये निवडणूक आहेत. काही सहकारी संस्थांच्या निवडणूक आहेत. तुम्हा आम्हा सगळ्यांना नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचंय. ह्या निवडणुकींना सामोरे जात असताना मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी एक निश्चय केलाय की काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही येणार मी निवडून येऊन देणार नाही. आणि ती काही करायला लागेल, काहीही करायला लागलं तरी जे माझ्या बरोबर आहेत ना तेच तुम्हाला नगरसेवक दिसतील, जे माझ्या बरोबर आहेत तेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य दिसतील, जे माझ्या बरोबर आहेत तेच ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. काय मंडळींनी मगाशी सांगितलं, मी कुठे पोहोचायला कमी पडलो असेल, फोन उचलायला कमी पडलो असेल, कुठे आर्थिक लाभ कमी पडलो असेल, कुठे लोकांच्यापर्यंत जायला कमी पडलं असेल, आता नाही कमी पडणार. कारण आता मी मोकळा आहे, मी उमेदवार नाहीये, कोणी मला नावं ठेवू शकत नाही, मी फोन उचलला नाही म्हणून कोणी मला काही, मी काही बोललो म्हणून नावं ठेवू शकत नाही आणि मी कसा वागतो म्हणून नावं ठेवू शकत नाही. आणि मला माहिती आहे माझी ताकद सगळ्यात मोठी काय आहे. मी स्वतःसाठी जरी काही करू शकत नसलो तरी दुसऱ्याच्यासाठी खूप काही करू शकतो. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना एक नम्रपणे विनंती करायची, हा जर पराजय आपल्याला पुसून काढायचा आहे ना कुठल्याही परिस्थितीमध्ये, मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नकोय. मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे, मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुरसुंगी असेल, सासवड असेल, जेजुरी असेल, ह्या नगरपालिका हव्यात. पुरंदरची पंचायत समिती असेल, पुरंदरची जिल्हा परिषद असेल, आपलं वडकी गाव असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी जे काही लागेल तन मन धनाने आणि सगळ्या ताकदीने त्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभा आहे. मी आपल्या सगळ्यांना विचारात घेऊन, उमेदवार माझ्या जवळचा किंवा लांबचा नसणार, मी हेही स्पष्ट सांगतो. उमेदवार काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, उद्धव ठाकरे गटाचा किंवा हा नसणार आहे. उमेदवार जो तुम्हा सगळ्यांना हवाय ना, तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे सांगणार आहे ना तो उमेदवार असणार. संजय जगताप नाही.
आणि त्याच्या मागे सक्षमपणे उभं राहून, हा एक आहे लबाड जे आहेत ना त्यांना खड्यासारखे ना बाजूला करायचं आणि त्यासाठी तुम्ही मला मदत करायची. आणि जे काही मी माझ्या निवडणुकीला नाही केलं त्याच्यात धापट करायची तयारी, स्वतःला विकायला लागलं तरी त्यांनी हिंमत दाखवली ना मला बाजूला करायची, त्यांना मला हिंमत दाखवायची की मी त्यांना कसं बाजूला खड्यासारखं करू शकतो तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने. आणि त्यासाठी ना मला आपल्या सगळ्यांची गरजेची आवश्यकता आहे. माझी बायको इथं राजवटीने बसलेली, आम्ही सगळे आहोत. मला आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, निश्चितपणे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी काम करतोय. आपण जवळपास पाच टक्के म्हणजे एकवीस ईव्हीएम मशीन आणि बूथ चेकिंगसाठी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ईव्हीएमच्या बाबतीमध्ये काम करतोय, बूथच्या बाबतीमध्ये काम करतोय, मतदानामध्ये कुठं चुकलोय तेही बघतोय, स्वतःचंही ऑडिट मी करतोय, गावागावांचंही ऑडिट आपण करतोय. आपल्याला सगळ्या गोष्टींचा उहापोह त्या ठिकाणी करायचा आहे. मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो होतो, पवार साहेबांनाही भेटलो, सुप्रियाताईंनाही भेटलो, सगळ्यांना भेटलो. माझं स्पष्टपणे भूमिका आहे, जिथं जिथं आपण चुकलोय, ईव्हीएम हा दोषी आहेच, पण त्याच्याबरोबर काही गोष्टी, कारण आज केवळ नाही ईव्हीएमलाही दोष देऊन उपयोग नाही. आज जर तुम्ही बघितलं कितीतरी गावं अशी आज हवेशीमध्ये, म्हणजे मी इतर गावांना दोष देतो असं नाही, कारण खूप साऱ्या ठिकाणी ना खूप मेहनत सगळ्यांनी घेतली, परंतु खरोखर मनापासून मी आभार मानेल येवलेवाडीवाल्यांचे, कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा ईव्हीएमच्या या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा येवलेवाडी असेल, वडकी असेल, होळकरवाडी असेल, वडाचीवाडी असेल, आपल्या पुरंदरमध्ये कोंडे असेल, रिसी असेल, राजेवाडी असेल, जाधववाडी असेल, सासवड, आंबोली, पारगाव, पांडेश्वर, रानमाळा, धालेवाडी, कोथळे, निळूंज, खानवडी, नांद्रे सुपे, जवळ अर्जुन, मावडी कपर, जेजुरी, साकुर्डे, शिंदेवाडी, खेंगरेवाडी, चिवेवाडी, काळदरी, दवणेवाडी, पिंगोरी, कवडेवाडी, हरगुडे, माहूर, कोंडकेवाडी, गुळुंचे, पिंपरे खुर्द, नीरा शिवतक्रार ह्या सगळ्या गावांनी येणं त्या ठिकाणी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठेतरी येणार एक नंबरला उभं राहायचा मान त्या ठिकाणी दिला.
मी आपल्या सगळ्यांना विनंती, ह्याचा अर्थ हा नाही की तुम्ही बाकीचे सगळे कुठे कमी पडलो, आपण कुठेच कमी नाही. जेवढं मी पण त्याच्यामध्ये कमी पडलो असेल, मी पोचायला कमी पडलो असेल, परंतु निश्चितपणे मान्य केलं पाहिजे की ह्या गावांनी खरोखर पुढाकार दिला. आपण सगळ्यांनी खूप मान सन्मान मला त्या ठिकाणी दिलाय. कारण आज संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली, ईव्हीएमच्या काळामध्ये सुद्धा काही पर्सेंटेज, आता आज ईव्हीएम मध्ये तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय की कुठे मशीनमध्ये पर्सेंटेज मध्ये सेट केलंय, कुठे मशीन त्या ठिकाणी काही लोकांचा क्लेम आहे की त्या ठिकाणी पूर्ण मशीनचं कोड टाकला त्यांनी आणि त्या कोडच्या नंतर म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल आपल्या एका आमदाराने तर त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये, दिल्लीच्या विधिमंडळामध्ये त्याचा डेमो दाखवला. टेस्ला सारख्या कंपनीचा, म्हणजे आज जे आपण म्हणतो ना ट्विटर, त्या कंपनीचा मालक तोही म्हणतो की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते. त्या सगळ्या गोष्टी होतात, तुम्हालाही आम्हाला माहिती आहे. आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो, मोबाईल किंवा मशीन आहे ना, ह्याला माणसासारखी स्वतःची मेमरी नाहीये. जे टाकू आपण ते ते बोलतं आणि जे टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारने नेमून दिलेली एजन्सी त्या ठिकाणी करते. त्यामुळे त्याच्यावरती अति जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम मशीन शिवाय जाणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरे जात असताना आता कुठेतरी स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे. मी जरी चुकत असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, सर हे तर चुकतंय, हा तुमच्या वेळेला नव्हता, आज तुम्ही कसा काय त्याला घेऊन फिरताय किंवा तुम्ही त्याच्याबरोबर कसं, ही तुमची सगळ्यांचा जो हक्क आणि अधिकार माझ्यावरती तेवढा अतिशय स्पष्टपणे आहे. मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच आपल्याला आपला पराजय पुसायला लावणार आहे. आपला पाया जो आहे पक्षाचा, आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा, आपला जो पाया आहे आपल्या एकत्रित ताकदीचा, ही ताकद कधी उभी राहणार आहे जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, आपल्या ग्रामपंचायतींमध्ये, आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती, आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहणार आहे. आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हेवे दावे, भेदभाव, कोण जवळ आहे, कोण लांबचा आहे आपल्यामधला, हे चुकीचे लोक आहेत ना त्यांना लांब काढायचं काम आमचं आहे, परंतु आपल्यामधले हेवे दावे आणि दोष बाजूला ठेवून येणार निवडणूक जिंकली पाहिजे, त्यासाठी एकत्रित आलं पाहिजे, या गोष्टी केल्या पाहिजे ज्या आपण लोकसभेला केल्या. लोकसभेला आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आणि कोण मागे, आपण सगळेजण चार पावलांवरती मागे राहून ना पुढाकार घेत होतो आणि ती पद्धत मला वाटतं आपण सगळ्यांनी राबवली पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना आजचे हे सगळे जे आभार मानत असताना एकच नम्रपणे विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना, की ह्या पराजयाचं खापर आपल्याला जर कुणावरती फोडायचंय तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण तनमन धनाने माझी तयारी आहे, तुम्ही सगळ्यांनी तयारी करावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ताकदीने तुम्हाला सगळ्यांना, आणि ह्या निवडणुका ज्या आहेत ना ह्या तुमच्या आहेत, माझ्या नाही. पाच वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे. पाच वर्षानंतर विधानसभेचं काय करायचं ते आपण बघूयात. मला हवेलीकर पण आता ते तात्या आहेत, बापू आहेत, दादा आहेत, त्या ठिकाणी सर आहेत, नाना आहेत, खाली बसलेले सचिन शेठ असतील, अजिंक्य आहेत, आपलं शरद आहेत, सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. सगळ्यांना एक स्पष्टपणे सांगायचं, ज्या ज्या वेळेस आपण तुम्ही मला ताकदीने सांगाल ना त्या त्यावेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित आहे, हजर आहे, कुठल्याही पद्धतीने कुठल्याही ताकदीने त्या ठिकाणी. कारण मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केलं, तुम्ही सगळ्यांनी जिद्दीने चिकाटीने उभं राहिले. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे. आणि एक गोष्ट निश्चितपणे मी जे मागाशी म्हटलं ते माझ्या हातामध्ये माझ्यासाठी आहे ना, माझं नशीब फुलवण्यासाठी माझ्या हातामध्ये ताकद नसेल, परंतु दुसऱ्याचं नशीब फुलवायची खूप मोठी ताकद परमेश्वराने माझ्या हातामध्ये दिलेली आहे. आणि ती काय आहे ना ते दाखवून द्यायचं काम आहे ना मला दोन हजार पंचवीस ला त्या ठिकाणी करायचंय. तुमच्या सगळ्यांनी अधिकार आणि हक्काने त्या ठिकाणी माझ्याबरोबर उभं राहावं एवढीच नम्रपणे विनंती करेन. पुन्हा एकदा अधिकच बोलण्यापेक्षा आपण सगळेजण खूप मनापासून उत्स्फूर्तपणे मागचा एक दीड महिना माझ्यासाठी काढला, वेळ आपल्या आयुष्यातला प्रत्येकाने दिला. आज इथून पुढच्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगत राहिलोय, नेहमी सांगत आलो की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी सदैव आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे, मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्याला ही पुन्हा एकदा उभारी घ्यावी लागणार आहे. निवडणुका सोप्या नाहीत हे मलाही माहिती आहे, परंतु निवडणुका अवघड सुद्धा नाहीत. तुम्ही आम्ही जर ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये. संजय टिळेकरांनी खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितलंय की तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे, आपण सगळ्यांनी ताकदीने पुढे गेलं पाहिजे, आपल्यातले दोष, आपल्यातल्या चुका आपण त्या ठिकाणी बाजूला केल्या पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे. आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अण्णा पण मगाशी दुरंगी अण्णा म्हटले, सगळीच मंडळी म्हटली की जर एखाद्या गोष्टी चुकत असतील तर त्या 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 ठिकाणी निदर्शनास आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल. दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असेल तरी शेवट हा आपल्या सगळ्यांच्यासाठीच आघात करणारा होता. परंतु मला वाटतंय दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचं आमचं सगळ्यांचं असणार आहे. आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, निकालांमध्ये काय झालंय, या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहेत. परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचं, येणारी पुढची वर्ष ही आपली सगळ्यांची आहेत. संस्थात्मक रचना आपली चांगली आहे. मगाशी जोरगे साहेबांनी मला एक पत्र दिलं, आता त्यांना जास्त इंटरेस्ट आहे साखर कारखान्यावरती, परंतु साखर कारखाना सुरू करणं हे आपलं ध्येय निश्चितपणे आहे. परंतु साखर कारखान्याला मी परवा दिवशी म्हणजे तेवीस तारखेला निकाल लागल्या लागल्या त्या मंडळींशी बोललोय, त्यांना मी काही मुदत मागून घेतली आहे. कारण साखर कारखाना जर सुरू करायचा आहे तर राज्यामध्ये तरी सत्ता लागते, नाही तर केंद्रामध्ये तरी सत्ता लागते. पण सत्तेच्या गणिताशिवाय साखर कारखाना जर उभा केला तर जी इतर पुढाऱ्यांची अवस्था झाली ना, वेतन घालून कुठे फिरायला लागतंय, तशी अवस्था आपल्याला करून घ्यायची नाहीये. परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचंय, आपण सामाजिक कामातनं, सहकारातनं, शिक्षण संस्थांमधनं, वेगवेगळ्या गोष्टींमधनं निश्चितपणे चांगली उभारी त्या ठिकाणी घेऊ शकतो. आणि मला असं वाटतंय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा त्यावेळेस सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्याच सक्षमतेने आणि ताकदीने प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे मी उभा राहू शकतो आणि कुणापेक्षाही अधिक उभा राहू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो, ज्या ज्या मंडळींना ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या त्यांनी स्वतःहून पुढे यावं, त्यांना बळकटी देण्याचं काम, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम, त्यांच्याबरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही जिद्दीने करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जो वेळ, जे कष्ट माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. असंच प्रेम, असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची इथून पुढच्या काळातही असं असावेत. अधिकारी महाराज असतील, इतर सर्वच म्हणजे सगळ्याच वक्त्यांच्या तर नावं घेणार नाही कारण खूप वेळ जाईल, परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले. काही जणांना त्या ठिकाणी विचार मांडता आले नाहीत, परंतु मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेल की भेटू आपण, प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी दौरा करूयात. पुढच्या बारा तारखेपासून खरं म्हणजे मी संपूर्ण जिल्ह्याचा, प्रत्येक तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्या तालुक्यातल्याही दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू. पुरंदर हवेलीमध्ये पण मी वेळ जसं शक्य होईल तसा वेळ देऊन ना आपल्या सगळ्यांना भेटतो, परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाहीये, तर ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची, आपल्या ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या विजयाची नांदी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करावी एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो. आणि त्याच्यासाठी जे जे काही करायला लागेल त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दलही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.